भारतीय कालगणना सांगणारी आणि भारताच्या जडणघडणीचा महत्त्वाचा भाग असलेली परंपरा म्हणजेच पंचांगांची परंपरा. पंचांग म्हटलं की सर्वात पहिले डोळ्यासमोर येतं ते दाते पंचांग. महाराष्ट्रात 'पंचांग म्हणजे दाते पंचांग' हे जणू समीकरणच झाले. भारतीय सरकारी dinadarshikeची निर्मिती करणारे पहिले पंचांगकर्ते धुंडिराजशास्त्री दाते म्हणजेच अण्णा दाते यांची आज जयंती. त्यानिमित्ताने आपण दाते पंचांगाचा जन्म आणि त्याच्या एकूण प्रवासाबाबत थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. भारतीय परंपरांचे अनेक ठिकाणी वेगवेगळे स्वरूप असले तरी त्यात एकसूत्रीपणा हा आढळून येतो. भारताच्या परंपरेत संस्कृतीचा आरसा म्हणून पंचांगांकडे पाहिले जातं. महाराष्ट्रात अनेक पंचांग ही चालत असली तरी सोलापूरच्या दाते पंचांगाचे नाव मात्र प्रामुख्याने घेतले जाते. पूर्वी पंचांगांमध्ये एकवाक्यता नव्हती. त्यानंतर एकोणीसशे सोळा ते सतरामध्ये पहिले दाते पंचांग काढून कैलासवासी लक्ष्मण गोपाळ उर्फ नाना दाते यांनी त्यात एकवाक्यता करण्यास सुरुवात केली. त्या काळी कॅल्क्युलेटर्स, मोबाईल किंवा संगणकासारखी यंत्रसामग्री नसल्याने पंचांगांचे गणित करणे तसे अवघड होते. सर्व गणिते ही हातांनी करायला लागायची. पंचांग तयार करण्यासाठी नानांनी स्वतःची कोष्टकही तयार केली होती. एकोणीसशे सेहेचाळीस सत्तेचाळीसपासून अण्णा हे पंचांगांच्या कामात नानांना मदत करू लागले. दाते पंचांगाचे वटवृक्षात रूपांतर होण्यासाठी अण्णांचे योगदान फार महत्त्वपूर्ण ठरले. सन एकोणीसशे चोपन्नमध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कॅलेंडर रिफॉर्म कमिटीची स्थापना केली. महाराष्ट्रातून त्या समितीमध्ये अण्णांना निमंत्रित करण्यात आलं होतं. एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरच्या आणीबाणीच्या काळातली एक आठवण म्हणजे आणीबाणीला विरोध केल्यामुळे अण्णांना नाशिकच्या तुरुंगात ठेवलं होतं. आता तुरुंगात असल्याने पंचांग निघणे हे अवघड काय आता तुरुंगात असल्याने पंचांग निघणे हे अवघडच काय तर अशक्य होतं. त्यामुळे भारत सरकारचेही कॅलेंडर प्रसिद्ध होऊ शकत नव्हते. त्यावेळी सरकारकडून तुरुंगात राहून कॅलेंडर आणि पंचांगाचे काम करण्याची विशेष परवानगी ही अण्णांना देण्यात आली होती. जन्मभूमी या गुजराती पंचांगांचे धर्मशास्त्र आणि muhoortaचे काम आजही दाते पंचांगकर्ते यांच्याकडून केले जाते. एकोणीसशे सत्याहत्तरपासून अण्णांचे चिरंजीव मोहनराव दाते हे पंचांग तयार करण्याची धुरा समर्थपणे सांभाळत आहेत. दाते पंचांगकर्त्यांची चौथी पिढी मोहनरावांचे चिरंजीव ओंकार दाते हेही पंचांग कार्यात आपल्या वडिलांना सध्या मदत करीत आहेत. दाते पंचांग हे आता dinadarshika स्वरूपात प्रसिद्ध होत असून ते कन्नड आणि हिंदी भाषेतही प्रसिद्ध होत आहेत. आज महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यांमध्येही राहणारा बहुतांश मराठी माणूस हा दाते पंचांगच बाळताना दिसतोय. दाते हे मूळ गणपतीपुळे जवळच्या नेवरे गावचे असले तरी दाते पंचांगांमुळे सोलापूरचे नाव मात्र साऱ्या देशभरात झाले आहे.
आज महाराष्ट्रात अन्य पंचांगे असले तरी दाते पंचांगाने मात्र आपले वेगळेपण हे जनमानसात ठसवल्याचं दिसते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.